क्रिकेट प्रेमींसाठी खुशखबर, पुढील तीन हंगामाच्या तारखा देखील बीसीसीआयने आयपीएलच्या जाहीर केलेल्या आहेत. तर आयपीएल 2025, 2026 आणि 2027 याच्या आयपीएलच्या तारखा निश्चित झालेल्या आहे, त्याचे वेळापत्रक निश्चित झालेलं आहे. तर त्या केव्हा आणि किती तारखेला सुरू होईल आयपीएल, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून घडामोडी पाहण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. क्रिकेट नियामक मंडळाने पुढील तीन हंगामाच्या तारखा जाहीर केल्या आहेत. पुढील तीन हंगामाच्या तारखा समोर आल्या आहेत. क्रिकबझने दिलेल्या वृत्तानुसार बीसीसीआयने शुक्रवारी सकाळी फ्रँचायझीशी संपर्क साधला आहे. बीसीसीआयने कळवलेल्या तारखानुसार आयपीएल 2025 स्पर्धा 14 मार्च ते 25 मे दरम्यान खेळवली जाणार आहे. तसेच आयपीएल 2026 स्पर्धा 15 मार्च ते 31 मे दरम्यान खेळवली जाणार आहे. त्याचबरोबर आयपीएल 2027 स्पर्धा 14 मार्च ते 30 मे दरम्यान खेळवली जाणार आहे. आयपीएलच्या तारखा आधीच घोषित केल्या असल्याने बीसीसीआय आणि आयपीएल अधिकाऱ्यावर इतर क्रिकेट बोर्डासाठी सोयीस्कर ठरणार आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट आणि आयपीएल यांच्यात समन्वय राखण्यास मदत होईल. आयपीएल 2025मध्ये 74 सामने आणि 2026 व 27मध्ये 84 सामने खेळवण्यात येण्याची शक्यता आहे. तर आयपीएल 2025, 2026 आणि 2027 याचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे.